नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं All-Rounder आई आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. काय म्हणताय, एकदम मजेत ना? आणि हसत राहा, खेळत राहा, मस्त मजेत राहा आणि मेन म्हणजे पॉझिटिव्ह राहा. सो आजचा आपला विषय आहे की आपल्या नात्यांमध्ये एवढा ताणतणाव का निर्माण होतोय सध्या. आणि नातं म्हटलं तर तुम्ही कुठलंही असू शकतं, तुमचं तुमच्या नवऱ्याचं, तुमच्या नवरा बायकोंचं एकमेकांशी नातं असलेलं किंवा घरातल्यांशी तुमचं जे काही नातं आहे त्याच्यामध्ये तुमचा तणाव का निर्माण होतोय, तर ह्यावर आपण बोलणार आहोत. पण आपण नुसतं तणाव का निर्माण होतोय आणि त्याचे परिणाम काय होत आहेत आणि त्याचबरोबर त्याचं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, ते आपण बघणार आहोत. तर पहिली सुरुवात आपण ही करणार आहोत की हे जे ताणतणाव आहेत, हे जे प्रॉब्लेम्स आहेत, हे का निर्माण होतात. तर आपल्याला रोजच्या आयुष्यात शारीरिक असू दे किंवा मानसिक असू दे किंवा एक भावनिक प्रकारचे असू दे, असं खूप खूप सारे प्रॉब्लेम्सला आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि हे जे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात ते आपल्याला असं वाटतं की हा प्रॉब्लेम्स आहेत. आपण काय काय लोक काय होतं, काय काय लोक खूप प्रॅक्टिकल असतात आणि ती लोक सहजपणे या गोष्टींना टॅकल करतात आणि पुढे निघून जातात, त्यांना फरक नाही पडत या गोष्टींचा. आणि ॲक्च्युली बघायला गेलं तर ह्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्यासुद्धा असतात. पण काय काय लोक इतकी भावनिक असतात, इतकी भावनिक असतात की त्या गोष्टी एक तर त्या सॉल्व करू शकत नाहीत किंवा भावनिक असल्यामुळे त्यांना त्यातून निघून जायला खूप वेळ लागतो. आणि त्याचा परिणाम काय होतो पुढे जाऊन, पुढे जाऊन हाच परिणाम होतो की त्यांना कधी कधी कळतही नाही आपल्याला शरीराचे जे त्रास सुरू झालेत, शुगर झालाय, बीपी झालाय किंवा हार्ट अटॅक, हे ते सगळे आजकाल जे काय शारीरिक प्रॉब्लेम्स आहेत हे तुमच्या स्वतःमुळे तुम्हाला होत असतात. खरंच सांगते, हे सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला स्वतःमुळे होत असतात, ते कोणी तुम्हाला दिलेले नसतात. कारण तुम्ही भावनिक आहात, खूप जास्ती भावनिक आहात आणि ते त्यातून तुम्ही त्या प्रॉब्लेम्समध्ये अडकून राहिलेले आहात, तुम्ही त्यातून बाहेर पडू शकला नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी सतत त्रास देत असतात. आणि तुम्ही त्यात अडकून बसल्यामुळे तुमचे प्रॉब्लेम्स कमी होत नाही आहेत. तुम्हाला असं वाटतं की ते प्रॉब्लेम्स संपलेत, संपत नसतात, ते तुमच्या शरीरावर हावी होतात आणि नंतर मग ते तुमच्या शरीराला प्रॉब्लेम करायला स्टार्ट करतात. सो आपण ह्या गोष्टींमध्ये न अडकून राहता त्याचं मॅनेजमेंट करायला शिकायला पाहिजे. आता तुम्हाला काय वाटतं, मी बोलते मला प्रॉब्लेम नसतील का? प्रत्येकाला ह्या जगात प्रॉब्लेम्स असतात, कुठले ना कुठले त्रास असतात, कोण ना कुठे कोणाला तरी त्रास दिलेला असतो. पण आपण काय करतो, त्यात अडकून बसतो, आपण त्याच्यावर सोल्युशन शोधत नाही की आपण ह्यातून बाहेरही निघू शकतो. सो आपण पहिल्या ह्या गोष्टी बघणार आहोत की हे जे तुमच्यासमोर ताणतणाव येत आहेत आणि त्याचा परिणाम काय होतो. पहिला परिणाम हा होतो की तुम्ही काय करता, त्या गोष्टी आतमध्ये अशा दडून ठेवता, त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही खूप जास्त चिडचिड होता. पहिली गोष्ट, तुम्ही आतमधल्या आतमध्ये धुमसत राहिल्यामुळे तुमची चिडचिड होते आणि ती चिडचिड तुमची ह्याच्यावर काढ, त्याच्यावर काढ, ह्याच प्रकारे तुमचं नातंसुद्धा बिघडायला लागतं आणि पूर्ण डिस्ट्रॉय होऊन जातं ऑलमोस्ट. का तर तुम्ही आतून सुद्धा तुटलेले असता, आतून सुद्धा तुम्हाला शरीराला काही ना काहीतरी त्रास जाणवत असतो आणि त्याचा त्रास तुम्ही बाहेर काढत असता तुमच्या रागाद्वारे, तर तुमचा राग सुद्धा त्यावर वाढत जातो. दुसरा परिणाम हा होतो की तुमची दुखणी वाढू लागतात शरीरातली, म्हणजे तुमचं ब्लड प्रेशर असू दे किंवा शुगर लेवल असू दे किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण असू दे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या ताणतणावाच्या वाढीमुळे हळूहळू वाढत जातो, वाढत जातो, वाढत जातो. एका लेवलपर्यंत ठीक असतं की हां, एका लेवलपर्यंत तुम्ही त्या गोष्टी सहन करताय, पण सहनशक्ती जेव्हा माणसाची संपते तेव्हा ती डायरेक्ट शरीरावर हावी होते आणि तुमच्या शरीरावर परिणाम त्याचा होत जातो. आणि दुसरी गोष्ट ही की तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो कमी होत जातो आणि कॉन्फिडन्स लेवल तुमचा कमी होत गेल्यामुळे काय होतंय की तुम्ही आत्मविश्वास गमावून बसता, मग कोणाशी बोलायचंच नाही, खूप कमी बोलायचं आणि त्याच्यामुळे तुम्ही माणसंसुद्धा गमावून बसता, तुम्हाला कोणाशी बोलू वाटत नाही, तुम्ही एकदम शांत शांत राहता किंवा तुम्हाला तुमच्यातच राहणं पसंत येतं. ह्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की अरे आपण ह्याच्यापूर्वी किती छान होतो, आपण किती बोलायचो आणि असं अचानक शांतपणे का राहतोय? तर ह्याचं मूळ कारण तेच आहे की तुम्ही तुमच्या मनात, तुमच्या मेंदूमध्ये जे तुमचे विचार चालू आहेत, सतत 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 निगेटिव्ह विचार चालू आहेत, सतत निगेटिव्हिटी येते तुम्हाला, तर हे मूळ कारण आहे तुमच्या एकटेपणाचं. आणि तुम्हाला हळूहळू एकटेपणा जाणवू लागतो त्या गोष्टींमुळे आणि तुमच्या शरीरावर सुद्धा त्याचा परिणाम व्हायला लागतो. आणि ह्या गोष्टी झाल्या की त्याचा परिणाम काय काय होतोय तुमच्या आयुष्यावर. तर एवढं सगळं होण्याच्या आधी जर तुम्ही एक ठोस पाऊल उचललं काय, तर ह्या गोष्टी ज्या घडतायत तुमच्या लाईफमधले जे काही प्रॉब्लेम आहे त्याचं तुम्ही मॅनेजमेंट केलं तर. तर आता हे मॅनेजमेंट कसं करणार? तर पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ते म्हणजे भावनांवर नियंत्रण. आता तुम्ही समोरच्या बरोबर एखादा तुमचा प्रॉब्लेम क्रिएट झालाय, त्या कितपत इम्पॉर्टंट आहेत, खरंच त्या इम्पॉर्टंट आहेत का, हे पहिले पडताळून बघा. तुम्ही ज्याच्याबरोबर भांडताय, तुम्ही ज्याच्याबरोबर प्रॉब्लेम्स क्रिएट करताय त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होतोय, पण त्याआधी त्या भावना खरंच एवढ्या इम्पॉर्टंट आहेत का? नसतील ना, तर त्या भावनांवर पहिले नियंत्रण करा. त्या भावना तुमच्या स्वतःच्या आहेत, तुम्ही स्वतःच कंट्रोल करू शकताय. हा माणूस तो माणूस येऊन तुम्हाला सांगणार नाहीये की एक वेळेस तुम्ही माणूसही शोधाल बोलायला की अरे मला असं वाटतंय तसं वाटतंय, मी काय करू. तो तुम्हाला सोल्युशन देण्याच्या पलीकडे तो काहीही करणार नाहीये आणि तुम्ही एका कानाने ऐकून एका कानाने सोडून देणार आहात. त्यामुळे वर्क तुम्हाला स्वतः करायचं आहे तुमच्या आयुष्यावर. सो ह्या भावनांवर कंट्रोल करायला शिका. समोरचा बोलला तुम्हाला रडू येतंय, समोरचा बोलला तुम्हाला वाईट वाटतंय, अरे let it go. तुम्हाला माणूस इम्पॉर्टंट असेल तर त्या गोष्टी इथपर्यंत घ्या, पण त्याच्यावर वर्क करायला शिका. तुम्ही भावना तुमच्या मनात साठवून साठवून त्या भावनांना स्वतःवर हावी होऊ देऊ नका. त्या भावनांवर वर्क करा. पहिली गोष्ट की स्वतःच्या भावनांना नियंत्रण करायला शिका.
दुसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला एखादा प्रॉब्लेम आला तर त्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही अजून प्रॉब्लेम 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 करत तुम्ही ते वाढवत राहता, कारण तुमची नेगेटिव्हिटी खूप वाढत जाते, बाकी काही होत नाही आहे. तर त्या वेळेला काय करायचं, एखादा प्रॉब्लेम समोर आला ना, त्यातली पॉझिटिव्ह बाजूच ओपन करायची, त्यातली पॉझिटिव्ह बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कारण तुमच्या मेंदूला आता ना एवढंच कळतं की भावना एवढीच गोष्ट कळत असते, पण तुम्ही विचारच जर सकारात्मक केले तर तुमच्या मेंदूलाही सकारात्मकता कळत जाईल. तुम्ही काय करता, त्याला फक्त दुःखच जाणवू देता, मला दुःख होतंय, मला असं होतंय, मला खूप वेदना होत आहेत, हेच तुमचा मेंदू ऐकून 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 हैराण झालेला आहे. पण आता तुम्ही काय करायचं, प्रॉब्लेम्स एखादा आला आयुष्यात तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह बाजू कुठली आहे ती ओळखायला शिका. पॉझिटिव्ह बाजू ज्या वेळेला तुम्ही ओळखाल ना त्यावेळेला तुम्ही तुमच्यावर काम करायला लागाल. तर ती पॉझिटिव्ह बाजू ओळखा आणि मग त्याच्यावर काम करायला लागा. कारण तुम्ही स्वतःला समजवा, अरे आलाय ना प्रॉब्लेम मला, मग त्यात पॉझिटिव्ह मी कसं घेऊ शकतो त्या गोष्टीला, हा विचार करा. ना की हे की अरे यार मी आता काय करू, कसं निघू, ह्याच्यात तुमचा अर्धा एक तास वाया जातो, बाकी काही होत नाही. त्यापेक्षा तुम्ही हा प्रॉब्लेम आलाय ना मला, मी पॉझिटिव्हली कसं घेऊ शकते ह्या गोष्टीला, किंवा मी ह्यातून नवीन काय करू शकते, तर ह्या गोष्टीचा विचार करा. तिसरी गोष्ट ही की आपण जर काही चुका केलेल्या असतील ना तर आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. सुधारण्याचा म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल, अरे यार माझं काहीच होऊ शकणार नाहीये, मी आता काय करू, ह्या गोष्टी बोलण्यात वेळ घालवू नका. ह्या गोष्टी तुमच्या मेंदूला फक्त नेगेटिव्हिटी देतात. त्यामुळे यार माझं कसं होणार, आता मी काहीच नाही उरलं माझ्याकडे, हे नका बोलत बसू. तुम्ही काय करायचं अशा वेळेला की हा चल आलाय प्रॉब्लेम, मी चुटकीसरशी सोडवणार, कारण आलाय प्रॉब्लेम तर तो जाऊ नाही शकत, स्वतःहून कुठल्याच गोष्टी जात नसतात जोपर्यंत तुम्ही त्याला घालवणार नाही. त्यामुळे हा विचार करायचा की प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा आहे आता आपल्याला, ते पण सकारात्मकता ठेवून सॉल्व कसा करायचा आहे, त्याला डिझॉल्व कसं करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, काहीच होऊ शकणार नाही माझ्या आयुष्यात, ह्या गोष्टी म्हणण्यापेक्षा ही वेळ निघून जाईल आणि तुम्ही या प्रॉब्लेम्समधून काय शिकलात हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. ही वेळ निघून जाईल आणि मी ह्या प्रॉब्लेममधून काय शिकलो ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ह्यावर वर्क करा.
चौथी गोष्ट ही की सगळ्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी दुसऱ्यांवर नाही, स्वतःवर विश्वास असणं सगळ्यात गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचे नातेसंबंध सुधारवायचे असतील, तुम्हाला स्वतःशी एक घट्ट नातं बनवायला लागेल. पहिले तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला लागेल की येस डेफिनेटली मी ह्या गोष्टी करू शकतो. बिनधास्तपणे सांगा स्वतःला. स्वतःच्या माइंडला स्वतःला ट्रेन करायला लागतं. कोणी येऊन तुम्हाला ट्रेन करू शकत नाही. हे बघा, खूप सारे तुम्हाला धडे देणारे लोक असतात, खूप सारे सल्ले देणारे लोक असतात, चांगले त्यातले त्यात आपलं हितचिंतक सुद्धा असतात, जे तुम्हाला सगळं चांगलं सांगून जातील सुद्धा. पण आपल्या मनस्थिती कशी असते की त्यापुरतं आपण ऐकतो, सगळ्या गोष्टी आपण ऐकतो की हा यार आता मला motivation मिळालंय, आपण ऐकतोय आणि आपल्याला छान वाटलंय. ते 2 मिनिटापुरती असतं फक्त. समोरचं आपल्याला जे काही सांगतं ते 2 मिनिटापुरती असतं. पण हे सगळ्या गोष्टी करण्याआधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. ज्या वेळेला तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता आणि तुम्ही स्वतःच्या मनाला समजवता, ती गोष्ट सगळ्यात जास्त अफेक्ट करते आपल्याला. जेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाला सांगता मी स्ट्रॉंग आहे, मी खूप काही गोष्टी करू शकतो ह्या आयुष्यात आणि मी पॉझिटिव्ह आहे, सतत सांगा स्वतःला मी पॉझिटिव्ह आहे, मी स्ट्रॉंग आहे, मला काही झालेलं नाही आहे, मी सहजपणे या प्रॉब्लेमला टॅकल करू शकतोय, मी ह्या प्रॉब्लेमला स्वतःहून सॉल्व्ह करू शकतोय, माझ्याकडे तेवढी पॉझिटिव्ह एनर्जी आहे. सतत स्वतःला सांगत राहा. ज्या ज्या वेळेला तुम्हाला प्रॉब्लेम येईल त्या त्या वेळेला मी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला, स्वतःला मोटिवेट करा. स्वतःला मोटिवेट करणं खूप गरजेचं आहे. लोक तुम्हाला मोटिवेट करणारे आहेच आजूबाजूची, मान्य आहे मला, मी सुद्धा मोटिवेट करेन तुम्हाला, पण त्याआधी तुम्ही स्वतःला सांगा की मी स्ट्रॉंग आहे. आरशासमोर जा, आरशासमोर जा आणि सगळ्यात स्वतःला सांगा मी स्ट्रॉंग आहे, शरीराने सुद्धा स्ट्रॉंग आहे, माइंडने सुद्धा स्ट्रॉंग आहे, माझा मेंदू सतत सकारात्मक विचार करतोय, त्यात कुठलीही नेगेटिव्हिटी नाही आहे. प्रेझेंटमध्ये बोलत राहा स्वतःशी की मी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह आणि फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह आहे माझ्या प्रॉब्लेम्सला घेऊन. आणि त्यानंतर बघा आयुष्य कसं चेंज होतं. तुम्ही स्वतःला तर चेंज करालच, पण समोरची व्यक्तीसुद्धा तुम्हाला चेंज झालेली दिसेल. का? कारण तुम्ही स्वतःला चेंज केलेलं आहे, तुम्ही स्वतः स्वतःला चेंज केलेलं आहे. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सतत पॉझिटिव्ह राहा. तुम्ही ज्या वेळेला पॉझिटिव्ह राहाल तर तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील आणि आपोआप त्यातून तुमचं शरीर पॉझिटिव्ह होत जाईल आणि तुम्हाला कुठलेही त्रास होणार नाही. मग तुम्हाला कुठल्याही डॉक्टरची गरज नाही भासणार ज्या वेळेला तुम्ही स्वतः स्ट्रॉंग असता.
आणि सगळ्यात लास्ट गोष्ट मी सांगेन की मेडिटेशन करा. हे बघा, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला वेळ नाही, सध्या धकाधकीचं आयुष्य, सगळेजण कामावर जातात, इकडे जातात, तिकडे जातात, परत घरी आल्यावर तुम्हाला काम असतात. मेन म्हणजे स्त्रियांना सगळ्यात सगळ्यात जास्त मेडिटेशनची गरज असते, कारण स्त्री ही प्रत्येक गोष्टीतून प्रत्येक फेजमधून जात असते. त्यामुळे स्त्रियांना खास मी सांगेन की आपल्याला जर सगळ्या प्रॉब्लेम्सपासून सुटकारा पाहिजे तर स्वतःला पहिले वेळ द्या. स्वतःला वेळ देणं म्हणजे काय, मेडिटेशन करा. शांतपणे एखादा मेडिटेशनचा व्हिडिओ उचला, शांतपणे हेडफोन्स घाला आणि निवांत एकदम रिलॅक्स बसायचं आहे. आणि तुमच्या मनात एक अशी भावना निर्माण करायची आहे डोळे बंद करून की तुम्ही किती छान जगताय, तुम्ही किती नॉर्मल लाईफ जगताय, एकदम शांत वातावरण आहे, तुम्ही तुमची एनर्जी एकदम हाय लेवल पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि धावताय फिरताय मस्तपैकी, शरीरातले ताणतणाव सगळे मिटून गेलेले आहेत. एखादं म्युझिक छान ऐका, मस्त ऐका आणि एकदम पॉझिटिव्ह राहा. आणि असं केल्याने काय होईल माहिती आहे, तुमच्या शरीरातले प्रॉब्लेम्स आपोआप दूर निघून जातील, तुम्हाला कळणारही नाही कुठल्या वेगाने दूर निघून जातील. आणि सतत मेडिटेशन केल्यामुळे काय होतं की बॉडीमध्ये आपल्या एक वेगळी एनर्जी निर्माण होते आणि ती तुम्हाला कळेल की त्याची जादू काय आहे. त्यामुळे एक मेडिटेशन हाच एक लास्ट उपाय आहे जो तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीने भरून टाकतो. आणि सतत डोळे बंद करून ज्या वेळेला प्रॉब्लेम येईल ना त्यावेळेला डोळे बंद करून फक्त 5 मिनटं वेळ द्या स्वतःसाठी, फक्त 5 मिनटं, आणि डोळे बंद करून एवढंच म्हणत राहायचं, येस मी स्ट्रॉंग आहे. आणि स्वतःला फील करा, स्वतःला मिठीत घ्या, स्वतःला एकदम गोंजारा आणि म्हणा मी स्ट्रॉंग आहे, मी पॉझिटिव्ह आहे आणि मी करू शकणार, का नाही करू शकणार, मी करते. आणि हे सगळं ना प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे तुम्हाला. मी करते, मी खूप छान आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी सक्सेसफुल आहे. आणि बघा तुमची एनर्जी, ज्या वेळेला तुम्ही डोळे उघडाल ना तेव्हा खरंच तुम्हाला एक वेगळेपण जाणवेल. आणि या गोष्टी तुम्ही शांततेत करायचं आहे, स्वतःसाठी वेळ द्या, पॉझिटिव्ह राहा, बाकी जग इग्नोर करा, तुम्हाला काय म्हणते काय नाही, लोक क्या कहेंगे काही नाही बोलत कोणी, तुम्हीच तुम्हाला शिकवणार आहात आणि तुम्हीच तुम्हाला मोटिवेट करणारे आहात. बाकी जग तुम्ही आता विसरून जा.
आणि जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ द्याल, स्वतःत गुंताल आणि स्वतःला एक पॉझिटिव्ह एनर्जी द्याल, तेव्हा तुम्ही तुमचे नातेसंबंध सुधरवू शकता. तर ह्या चार गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला अशा मोटिवेशनची खरंच गरज आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटलं. कारण आपल्याला बोलायला आणि काहीतरी चांगलं ऐकायला एक गरज असते, कारण ते आपल्याला motivation पण देत असतं आणि वरून एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. सो नक्कीच माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्यात एक पॉझिटिव्हिटी आली असेल आणि डेफिनेटली मी जे सांगितलं ते ट्राय करून बघा, एक पॉझिटिव्ह एनर्जी नक्की भेटेल. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटतंय. डेफिनेटली मी पण ऐकायला आतुर आहे आणि असंच प्रेम देत राहा आपल्या चॅनलला. Thank you so much. Shri Swami Samarth.